पिंपरी चिंचवडकरांची जलवाहिनी असलेली Pawana Nadi देशातली सर्वाधिक प्रदूषित नदी ठरली आहे. नदीच्या पाण्याची गुणवत्ता खालावत असल्यानं तातडीनं उपाययोजना करण्याची सूचना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं महापालिकेला केली. बघूया.
कधी काळी Pimpri Chinchwad शहराचं वैभव असलेल्या पवना नदीपात्राची सध्या ही अवस्था झाली आहे. शहरातील नाल्यातून येणारं पाणी थेट नदीमध्ये मिसळतंय. पिंपरी चिंचवडमधल्या काही कंपन्या रसायनयुक्त सांडपाणी सुद्धा थेट नदीत सोडतायत आणि त्यामुळे नदीचं प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलंय. Pimpri Chinchwad शहरातून वाहणाऱ्या पवना नदीचं पात्र चोवीस किलोमीटर आहे. महानगरपालिका पवना नदीचं पाणी रावेतमधील अशुद्ध जल उपसा केंद्रातून उचलतं. याचं अशुद्ध आणि प्रदूषित पाणी स्वच्छ करून ते पाणी शहरवासियांना देण्यात येत आहे. पवना माईची अवस्था पाहून शहरातील नागरिक सुद्धा संताप व्यक्त करतायत.
खरं पाहिलं ही बातमी ऐकल्यानंतर मनाचा काळजाचा ठोका पडला की एवढं एवढं असताना Pimpri Chinchwad शहरामध्ये मावळ भागातून Pawana Nadi ज्यावेळेस Pimpri Chinchwad शहरातून पुणे शहराला मिळते, जवळपास पंचवीस ते तीस लाख लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम हे लोक सरकार करत आहे.
पिंपरी चिंचवडकर आणि पिंपरी चिंचवडकर तील राजकारणी हे सर्व विसरलेत कुठेतरी. पाणी म्हणजे जीवन आणि नदी सुधार प्रकल्प ज्याच्यावरती हा भरपूर जो निधी येतो, केंद्र शासनाकडून निधी येतो, राज्य शासनाकडून निधी येतो, हा निधी जातो कुठं हे समजत नाही. गेले पाच वर्षे हेच ऐकतं की नदी सुधारण्यासाठी एवढे पैसे आले, एवढे पैसे आले, परंतु नदी आजपर्यंतही कुठलीही सुधारलेली नाही आहे.
कोणत्याही नदीची गुणवत्ता ही तिच्या पाण्यातील जीवशास्त्रीय प्राणवायू, बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड म्हणजेच बीओडी वरून काढण्यात येते. नदीच्या नैसर्गिक पाण्याचा बीओडी साधारणपणे तीनच्या आतमध्ये असावा लागतो. पवना नदीचा बीओडी हा पंचवीस पर्यंत गेलाय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने पवनाच्या नदीपात्रात जानेवारीमध्ये सहा ठिकाणी पाण्याच्या नमुन्यांची तपासणी केली. यात नदीपात्रात आठ ते अठ्ठावीस पर्यंत बीओडी असल्याचं समोर आलंय. यामुळे पवना ही देशातील सर्वाधिक प्रदूषित नदी ठरली आहे. याकडे Pimpri Chinchwad महापालिकेनं तातडीनं लक्ष देण्याची सूचना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिली आहे.
मावळ आणि पिंपरी चिंचवडची लाईफलाईन असलेली Pawana Nadi संपूर्ण देशात प्रदूषित असल्याचा अहवाल आज समोर आला. ह्या धक्कादायक नि-, गोष्टीमुळे पिंपरी चिंचवडकरांची झोप उडली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ह्याच नदीच्या पाण्यावर पिंपरी चिंचवडकरांची तहान भागवल्या जाते व त्याचप्रमाणे मावळ असेल किंवा अजून आजूबाजूचा परिसर असेल त्या ठिकाणी शेतीसाठी सुद्धा हे पाणी वापरलं जातं. ही स्थिती आपण आता बघू शकतो की या ठिकाणी याला नाल्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
धक्कादायक बाब म्हणजे जलपर्णी काढणे, नदी स्वच्छतेसाठी आतापर्यंत कोट्यावधी रुपयांची उधळण झाली आहे.
तरीही पवना नदीची ही अवस्था आहे आणि त्यामुळे पर्यावरण प्रेमी सुद्धा नाराज आहेत.
पवना नदीची दुर्दशा कशी झालेली आहे आणि देशामध्ये सगळ्यात प्रदूषित नद्यांमध्ये आज पवना नदीचा अग्रक्रम जाहीर झालेला असल्या कारणाने ही दुर्दैवाची बाब आहे आपल्या Pimpri Chinchwad शहरासाठी. या ठिकाणाहून ती जेव्हा रावेत आणि सांगवी, वाल्हेकरवाडी, चिंचवड ह्या परिसरातनं जेव्हा ती पासआउट होते, अतिशय तिचं प्रदूषणची जी पात्रता आहे खूपच, तिचा ऑक्सिजन इंडेक्स जो म्हणतो आपण या नदीतला, तो अतिशय खराब झालेला असल्या कारणाने पवना नदी ही Pimpri Chinchwad शहरातली सगळ्यात प्रदूष प्रदूषित नदी आता ही जाहीर झालेली आहे.
सांडपाणी आणि रसायन मिश्रित पाणी वेळीच रोखलं नाही तर Pimpri Chinchwad शहरामधील तीस लाख लोकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. देशातील सर्वाधिक प्रदूषित नदी हा डाग पुसून टाकण्यासाठी आता Pimpri Chinchwad महापालिका युद्ध पातळीवर पावलं टाकणार का, हा प्रश्न आहे. सचिन चपळगावकर, Pudhari News, Pimpri Chinchwad.